दिवा शहरात नालेसफाईची कामं पूर्ण क्षमतेनं झालेली नाहीत. नालेसफाई पूर्ण क्षमतेनं न झाल्यामुळं येथील नागरिकांच्या बैठ्या घरांमध्ये पाणी शिरल्यास किंवा दुर्घटना घडल्यास दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त यांना जबाबदार धरून निलंबित करावं अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी केली आहे. दिवा प्रभाग समितीचे प्रमुख अधिकारी म्हणून सहाय्यक आयुक्त हे कमी पडत असून दिवा शहराचा संपूर्ण पाहणी दौरा त्यांनी पावसाच्या आधी करणं अपेक्षित होतं. अनेक ठिकाणी नाल्यातील संपूर्ण गाळ काढला गेला नाहीये. वरच्या प्लास्टिकच्या पिशव्या काढण्यात आलेल्या आहेत. नाले पूर्ण क्षमतेनं साफ न केले गेल्यानं मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यास पाणी नागरिकांच्या घरात घुसण्याची शक्यता आहे. दरवर्षी हा प्रकार पावसाळ्यात दिव्यात पाहायला मिळतो. मागील घडलेल्या घटनांवरून दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त धडा घेणार नसतील तर संबंधित कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी रोखठोक भूमिका ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी घेतला आहे.
ठाणे महानगरपालिकेकडून एकतीस मे ही नालेसफाईची डेडलाईन देण्यात आलेली होती, परंतु आपण पाहाल तर आज नऊ जून आली तरीसुद्धा दिव्यातील नाल नाल्यांची साफसफाई झाली नाही. तुम्ही पाठी माझ्या पाठीमागे पाहत असाल तर पूर्ण नाले हे चॉकअप आहे. त्याच्यामुळे या ह्याचा फटका दिवावासियांना पावसाळ्यात बसतो. दरवर्षी लाखो रुपयाची निधी ही दिव्यातील नाले साफसफाईसाठी दिली जाते, परंतु यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो आणि याचा नाहक त्रास दिव्यातील नागरिकांना सहन करावा लागतो. आणि नालेसफाई न झाल्यामुळे दिव्यातील नागरिकांच्या घरात पा पाणी जातं आणि त्यांचं अतोनात नुकसान होतं. ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आताच सांगितले की ठाणे महापालिकेच्या हद्दीतील संपूर्ण नालेसफाई झालेली आहे. माझी महापालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे की आपण जे शंभर टक्के जो दावा सांगता त्याला दिवा प्रभाग समिती अपवाद आहे. आपण दिव्यात एकदा यावं आणि दिव्यातील नाल्यांची साफसफाई झाली की नाही हे प प्रथम पाहावं. आणि दिव्यात दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त गुड गुडदे अक्षय गुडदे यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी अशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी करतो.